नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, All About Study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्याची संपूर्ण माहिती. याच्या आधी सुद्धा आपण मला वाटते कोल्हापूर, जालना आणि काही इतर 2-4 जिल्ह्यांची माहितीचा व्हिडिओ घेतलेला आहे. जर तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. या सगळ्या व्हिडिओची जी PDF आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्हाला वाटलं तर तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आणि जर मला आठवण राहिली तर मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन करून देणार आहे, तिथून तुम्ही चॅनलवर जा आणि सगळ्या PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. आणि जर आणखी कुठल्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा, ते सुद्धा जे व्हिडिओ जे आहे ते मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग या जिल्ह्याची संपूर्ण माहिती. ठीक आहे, आणि ही जी माहिती आहे ना एक्झाममध्ये विचारला गेलेली माहिती आहे, ठळक माहिती आहे पण महत्त्वाची माहिती आहे. ही सगळी माहिती एवढी जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुमच्या परीक्षेसाठी उपयुक्त सफिशियंट होणार आहे. त्याच्यामुळे एवढी तरी तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. बाकी डिटेल जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा कराच, पण ही जी माहिती आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण बघूया की या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्यालय जे आहे ते कोणत्या ठिकाणी आहे. बघा, सगळ्या जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे ते जिल्ह्याच्याच ठिकाणी आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे ते आहे बुद्रुक ओरोस या ठिकाणी आहे, ओरोस बुद्रुक या ठिकाणी आहे. ठीक आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हे एकूण क्षेत्रफळ किती आहे, तर या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ जे आहे ते आहे 5207 चौरस किलोमीटर हे जे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. हे जे सगळे पॉईंट आहे ना आपल्याला जोड्या लावा मल्टीलायनर प्रश्नामध्ये सुद्धा विचारल्या जातात, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, या सिंधुदुर्ग जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे. इथे आपल्याला दोन आकडे दिसत आहे. हा जो डार्क दिसत आहे आकडा, हा जो आहे जी ऑफिशियल वेबसाईट आहे या जिल्ह्याची त्यामध्ये दिलेला आहे आणि हा जो आहे इतर वेबसाईटवर दिलेला आहे. तर हे दोन्ही आकडे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. तर एकूण लोकसंख्या जी आहे ती आहे 8,48,868 आणि ऑफिशियल जी आहे ती आहे 8,68,825. ठीक आहे, बस या शेवटच्या आकड्यामध्ये थोडा फरक आहे. ठीक आहे, हे थोडं तुम्ही लक्षात ठेवा. नंतर बघा, या जिल्ह्यामध्ये पुरुष महिला प्रमाण किती आहे, म्हणजेच काय तर दर 1000 पुरुषांमागे एकूण किती महिला आहेत. तर या जिल्ह्यामध्ये दर 1000 पुरुषांमागे 1037 महिला आहे, म्हणजे या जिल्ह्यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे आणि यावर वारंवार जोड्या लावा असे प्रश्न विचारला गेलेले आहेत. ठीक आहे, नंतर बघा सिंधुदुर्ग जिल्ह्याची एकूण साक्षरता किती आहे, तर या जिल्ह्याची एकूण साक्षरता जी आहे ऑफिशियल वेबसाईटवर 85.6% दिलेले आहे आणि इतर वेबसाईटवर 86.54% दिलेले आहे. तर हे दोन्ही आकडे जे आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
नंतर बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्याला इतर कोणत्या जिल्ह्यांच्या किंवा इतर कोणत्या राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, त्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत किंवा किती राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, हे सगळी माहिती आपण बघून घेऊया. मॅपच्या माध्यमातून बघून घेऊया आणि ह्या सुद्धा माध्यमातून बघून घेऊया. हे जे आहे ना, हे थोडं इथे पश्चिमेकडे पाहिजे, पश्चिमेकडे, ठीक आहे, पूर्वेकडे नाही, पश्चिमेकडे. आता बघा, तुम्हाला मॅप कसा वाचायचा आहे कधी पण, हे जसं आहे आपण कुठल्याही मॅपकडे पाहतो तेव्हा आपल्या डोक्याच्या साईडनी उत्तर दिशा, पायाच्या साईडनी दक्षिण दिशा, ठीक आहे, उजव्या साईडनी पूर्व दिशा आणि डाव्या साईडनी पश्चिम दिशा, असं आपल्याला मॅपचं वाचन करायचं आहे. ठीक आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला अरबी समुद्र लागलेला आहे, कोणत्या दिशेकडून तर पश्चिमेकडून. ठीक आहे. त्याचबरोबर दक्षिणेला कर्नाटक राज्य आहे आणि गोवा राज्य आहे. उत्तरेकडे रत्नागिरी जिल्हा आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि पूर्वेकडे कोल्हापूर या हा जो आहे हा जिल्हा आहे. मी तुम्हाला दाखवते, इथे लिहिण्यात आलेला नाही आहे, तुम्हाला व्यवस्थित मी दाखवते. तर बघा, ते थोडं अपडेट करायचं आहे, जे तुम्हाला आधी ते लाईन होती ते तुम्हाला अपडेट करायचं आहे. मी तुम्हाला जेव्हा PDF देईल ते तेवढं अपडेट करून देणार आहे, तिथे व्यवस्थित लिहिला गेलेलं आहे. मी मॅपमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगते. बघा, हा जो तुम्हाला दिसत आहे हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. ठीक आहे. पश्चिमेकडे अरबी समुद्र लागलेला आहे. ठीक आहे. गोवा आणि कर्नाटक हे दोन राज्य दक्षिणेकडे लागलेले आहेत. ठीक आहे. उत्तरेकडे आहे रत्नागिरी जिल्हा आणि पूर्वेकडे आहे कोल्हापूर जिल्हा. म्हणजेच दोन जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याला, ते कोणते? रत्नागिरी आणि कोल्हापूर. आणि दोन राज्य कुठले तर कर्नाटक आणि गोवा. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. इथे जरा हे जे आहे ना इथे करेक्शन केलेलं नाही आहे, अपडेट करेल आणि नंतर तुम्हाला PDF देणार आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. दोन जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, ते जिल्हे कोणते? रत्नागिरी आणि कोल्हापूर. आणि राज्य कुठले? कर्नाटक आणि गोवा. नंतर बघा, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत, तर तालुक्यांची संख्या जी आहे ती आहे 8. आता कोणकोणते तालुके आहेत तर पहिला म्हणजे सावंतवाडी, कणकवली, मालवण, कुडाळ, देवगड, vaibhavavadi, vengurla आणि dodamarg हे जे आहेत 8 तालुके या जिल्ह्यामध्ये आहेत. आपल्याला जेव्हा जिल्हा परिषदची वगैरे एक्झाम असते त्याच्यामध्ये आपल्याला विचारलं जाते किती तालुके आहेत, किंवा त्याचबरोबर आपल्याला प्रश्नसुद्धा विचारला जातो, म्हणजे 4 ऑप्शन असते आणि त्याच्यामध्ये 3 4 3 4 असं तालुक्याची नावे असते. तर हे जे तालुके आहेत या जिल्ह्यामध्ये आहे का असा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जातो. त्याच्यामुळे आपल्याला तालुक्यांची सुद्धा नावे माहिती असायला हवी आणि संख्या सुद्धा माहिती असायला हवी. ठीक आहे. नंतर बघा, या जिल्ह्याचा असा नकाशा आहे, इथे तालुक्यांचा नकाशा दिलेला आहे. तुम्हाला जिल्हा आकार कसा आहे ना आपल्या जिल्ह्याचा ते सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. हा आहे, तुम्ही बघू शकता, हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नकाशा आहे बघा. ठीक आहे, इकडे अरबी समुद्र आहे, गोवा, कर्नाटक, कोल्हापूर आणि रत्नागिरी याच्या सीमा लागलेल्या आहेत. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये नगरपालिका आहे त्या आपण बघून घेऊया, म्हणजे नगरपंचायती आहे, त्याचबरोबर नगर परिषदा सुद्धा आहे, त्यांची नावे आपण बघून घेऊया. बघा कणकवली नगरपंचायत आहे, कसई dodamarg ही जी आहे ही सुद्धा नगरपंचायत आहे, कुडाळ नगरपंचायत आहे, देवगड जामखंडे नगरपंचायत आहे, मालवण नगरपरिषद आहे, त्याचबरोबर वाबवे vaibhavavadi नगरपंचायत आहे, vengurla नगर परिषद आहे आणि सावंतवाडी ही सुद्धा नगर परिषद आहे. ठीक आहे, ही सुद्धा तुम्ही नावे लक्षात ठेवू शकता. नंतर बघा मतदारसंघ, तर बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणकोणते मतदारसंघ आहेत ते आपण बघून घेऊया. विधानसभा मतदारसंघ, तर बघा कणकवली विधानसभा मतदारसंघ आहे, त्याचबरोबर कुडाळ आणि सावंतवाडी हे तीन मतदारसंघ हे जे आहेत सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ आहेत. नंतर बघा या जिल्ह्याची खनिज संपत्ती काय काय आहे, या जिल्ह्यामध्ये कोणते कोणते खनिजे आढळतात, तर बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोखंड, बॉक्साईट, मॅग्नीज आणि अभ्रक ही जी खनिजे आहेत ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नंतर बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख शेतकी उत्पादने हे कोणकोणती आहेत, तर बघा या जिल्ह्यामध्ये मुख्य पीक म्हणजे तांदूळ, नारळ, सुपारी, फणस, काजू, नाचणी, वरी, hapus amba हे जे सगळे पिके आहेत हे प्रमुख शेतकी उत्पादने या जिल्ह्यातील आहेत. ठीक आहे, नंतरचा पॉईंट बघा तर हवामान. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हवामान कसं आहे, तर सिंधुदुर्ग जिल्हा हा समुद्र किनारपट्टीवर आहे, त्याच्यामुळे हवामान जे आहे उष्ण व दमट असं असते, त्याच्यामुळे तेथील तापमानावर बदलत्या ऋतूंचा फारसा परिणाम होत नाही. ठीक आहे, या जिल्ह्याचं तापमान कसं आहे, हवामान कसं आहे, तर उष्ण व दमट आहे. पुढचं पॉईंट बघा, या जिल्ह्यामधून कोणकोणत्या नद्या वाहतात, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून कोणकोणत्या नद्या वाहतात, तर शू, कर्ली, गडनदी, तेरेखोल, आचरा, तिलिरी आणि देवगड या ज्या सगळ्या नद्या आहेत त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून वाहतात. नंतर बघा या जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण म्हणजेच महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण हे amboli आहे. ठीक आहे, amboli. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये काही गड किल्ले सुद्धा आढळतात, तर किल्ले म्हणजे सिंधुदुर्ग, विजयदुर्ग हे सागरी किल्ले आहेत हे दोन, त्याचबरोबर महादेवगड, देवगड आणि मनोहरगड हे जे किल्ले आहेत हे सुद्धा किल्ले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. सागरी किल्ले सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग.
नंतरचा पॉईंट बघा, या जिल्ह्याची आपण काही विशेष माहिती बघून घेऊया. ही जी विशेष माहिती आहे एक्झामच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर बघा, 1 मे 1981 मध्ये रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन झाले आणि रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा तयार करण्यात आलेला आहे किंवा नवीन जिल्हा अस्तित्वात आलेला आहे. तर कधी झालेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना? तर 1 मे 1981ला. ठीक आहे. आणि कोणत्या जिल्ह्याचं विभाजन झालं होतं? सिंधुदुर्ग जिल्हा नवीन झाला तर रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन झालेलं होतं. ठीक आहे. पुढचा पॉईंट बघा, आता तो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना 1 मे 1981 साली झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आधीचे नाव हे दक्षिण रत्नागिरी होतं. ठीक आहे, दक्षिण रत्नागिरी होतं आणि ते बदलून सिंधुदुर्ग असे करण्यात आलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुरटे बेटावर बांधलेला सिंधुदुर्ग हा जलदुर्ग याच जिल्ह्यामध्ये पाहायला आपल्याला मिळतो. ठीक आहे. पुढचा पॉईंट बघा, तर तो आहे 1999 साली सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तर बघा, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, वर्ष लक्षात ठेवायचं आहे. 1999 साली सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला होता. ठीक आहे, हा पॉईंट तुम्ही लक्षातच ठेवायचा आहे. पुढचा पॉईंट बघा, सावंतवाडी या ठिकाणी लाकडी खेळणी तयार केली जातात. खूपच महत्त्वाचे हे जे आहे ना, GI tag सुद्धा आहे या खेळणीला, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. GI tag या लाकडी खेळणीला मिळालेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या ठिकाणाची. सावंतवाडी हे ठिकाण लाकडी खेळणीसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. जसं मी सांगितलेलंच आहे की सावंतवाडीला लाकडी खेळणीसाठी GI tag सुद्धा मिळालेला आहे. नंतरचा पॉईंट बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील amboli या ठिकाणी पडतो. हा पॉईंट आपल्याला एक्झाममध्ये वारंवार विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे जर प्रश्न आला की महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस हा कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्या ठिकाणी पडतो, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील amboli या ठिकाणी पडतो. ठीक आहे. नंतरचा पॉईंट बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्याला गोवा आणि कर्नाटक इथे दिलेला नाही आहे, मी अपडेट करून देणार आहे, हे सगळं राहून गेलेलं आहे. तर बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्याला गोवा आणि कर्नाटक या दोन राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. आणि दोन कोणते जिल्हे आहेत ज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याला? पहिला म्हणजे रत्नागिरी आणि दुसरा कोल्हापूर. ठीक आहे, हे तुम्ही दोन्ही जिल्हे लक्षात ठेवायचे आहे. नंतर बघा, कोकणचे गांधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अप्पासाहेब पटवर्धन यांचे आश्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली जवळ गोपुरी या ठिकाणी आहेत. हा सुद्धा पॉईंट बघा लक्षात ठेवा. कोकणचे गांधी, कोकणचे गांधी हे कोण आहेत तर कोणाला ओळखल्या जाते, तर अप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी असं म्हटलं जाते. आणि यांचं जे आहे आश्रम कणकवली जवळ गोपुरी या ठिकाणी आहे. ठीक आहे. पुढचा पॉईंट बघा, तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये hapus amba मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील hapus amba जो आहे हा प्रसिद्ध आहे आणि या hapus आंब्याचं या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. ठीक आहे. पुढे बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण जवळ धामापूर येथे शिवाजी महाराजांनी बांधलेले तलाव सुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले या ठिकाणी तलाव सुद्धा आहे. ठिकाण आहे धामापूर आणि हे धामापूर जे आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण जवळ आहे. ठीक आहे. पुढचा पॉईंट बघा, तारकर्ली या ठिकाणी पर्यटकांसाठी स्नॉर्कलिंग व आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्कूबा डायविंग सुविधा सुद्धा या ठिकाणी आहे. स्कूबा डायविंग तुम्हाला या ठिकाणी करायला मिळेल. पुढचा पॉईंट बघा, जामसंडे या ठिकाणी तालुका देवगड आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प आहे आणि हा सुद्धा खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे कारण की महाराष्ट्रातील पहिला आहे. पुढचा पॉईंट बघा, 2011च्या जनगणनेनुसार सिंधुदुर्ग हा राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. कोणत्या जनगणनेनुसार? तर जी शेवटची जनगणना झाली होती 2011मध्ये, तर या 2011च्या जनगणनेनुसार सिंधुदुर्ग हा राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा पॉईंट बघा, सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त म्हणजे 38 किल्ले असणारा तसेच सर्व प्रकारचे म्हणजेच काय तर जलदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट किल्ले असणारा एकमेव जिल्हा आहे. ठीक आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण 38 किल्ले आहे आणि हा जो आहे सर्व प्रकारचे किल्ले असणारा हा महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा आहे. ठीक आहे. हे जी सगळी माहिती आहे व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवायची आहे. नंतरचा पॉईंट बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्याला 121 किलोमीटरचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. 121 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्याला. नंतरचा पॉईंट बघा, प्रेक्षणीय स्थळे. काही महत्त्वाची स्थळे जे आहेत ते आपण बघून घेऊया. तर amboli हे थंड हवेचं ठिकाण आहे, जसं मी सांगितलेलंच होतं आणि याच्यावर आपल्याला वारंवार प्रश्न विचारला गेलेला आहेत. पुढे बघा, कुणकेश्वर मंदिर याच ठिकाणी आहे, याच जिल्ह्यात आहे. त्याचबरोबर देवगड किल्ला व द्वीपगृह या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. राजवाडा सावंतवाडीला आहे. त्याचबरोबर विजयदुर्ग किल्ला, संत राऊळ महाराज मठ कुडाळ या ठिकाणी आहे. पाट तलाव आहे. सावडाव धबधबा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर सिंधुदुर्ग किल्ला, सुवर्ण गणेश मंदिर मालवण या ठिकाणी आहे. आणि हे जे काही आहे या जिल्ह्यातील काही महत्त्वाचे प्रेक्षणीय स्थळे आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण जिल्ह्याची व्यवस्थित माहिती बघितलेली आहे. एक्झाममध्ये जी माहिती विचारल्या जातात ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. या व्हिडिओची जी PDF आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारच आहे, तिथून तुम्ही बघा आणि या सगळ्या PDF ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला आणखी कुठल्या जर टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कळवा, ते सुद्धा जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.